मित्रांनो, जर तुम्हाला पण जास्त वेळ अभ्यासावर फोकस राहता येत नाही, पण तुमच्याकडे अभ्यास करण्यासाठी खूप काही बाकी आहे आणि जेव्हा तुम्ही अभ्यास करायला बसता तेव्हा तुम्हाला जास्त वेळ लक्ष देता येत नाही, तर चिंता करू नका. हा व्हिडिओ तुमचे सगळे प्रॉब्लेम्स दूर करणार आहे. कारण आज आपण बघणार आहोत की आपण कसं एका टेक्निकचा वापर करून न थकता सहा ते आठ तास अभ्यास करू शकतो. हो, या टेक्निकचं नाव पोमोडोरो टेक्निक आहे. ही एक टाइम मॅनेजमेंट टेक्निक आहे जिचा वापर तुम्ही अभ्यासासाठी आणि इतर कोणत्याही कामासाठी करू शकता. हो, आता बघूया की या टेक्निक कशी वापरावी. सर्वात पहिले तुम्हाला तो विषय, तो टॉपिक निवडायचा आहे ज्याचा तुम्हाला अभ्यास करायचा आहे. या टेक्निकमध्ये आपण बेसिकली study स्टेशन्सला छोट्या इंटरव्हल्समध्ये डिवाइड करतो. जसं पंचवीस मिनिटाचा एक study स्टेशन ज्यामध्ये तुम्हाला डीप study करायची आहे आणि मग पंचवीस मिनिटे पूर्ण झाल्यावरती तुम्हाला पाच मिनिटांचा ब्रेक घ्यायचा आहे. एक सेशन पूर्ण झाला म्हणजे एक पोमोडोरो पूर्ण झाला आणि असे चार पोमोडोरो कंप्लीट झाल्यावर तुम्हाला एक मोठा अर्ध्या तासाचा ब्रेक घ्यायचा आहे. हो, मग तुम्ही ही परत सेम सायकल रिपीट करू शकता. या टेक्निकमुळे तुम्ही लगातार न थकता सहा ते आठ तास अभ्यास करू शकता. पण तुम्हाला वाटेल की आपण न ब्रेक घेता देखील अभ्यास करू शकतो, मग कशाला ही टेक्निक वापरायची? तर तसं नाही. या टेक्निकचा उद्देश तुम्हाला फक्त ब्रेक देणे नाही, तर याचे अजूनही खूप सारे फायदे आहेत. जसे की इम्प्रूव्ह फोकस. जेव्हा तुम्हाला माहीत असते की तुम्हाला फक्त पुढच्या पंचवीस मिनिटांपर्यंतच फोकस करायचे आहे, तेव्हा तुम्हाला खूप सोपे होते बिना डिस्ट्रॅक्शनच्या अभ्यास करायला. दुसरा फायदा, रिड्यूस प्रोक्रास्टिनेशन. या टेक्निकचं स्ट्रक्चरच असं आहे की यामुळे तुम्ही अजून मोटिवेटेड होता. जसं जसं तुम्ही सेशन संपवता तसं तसं तुम्हाला एक चांगली फिलिंग येते, एक सेन्स ऑफ अचिव्हमेंट. यामुळे तुम्हाला अभ्यास करण्याची अजून प्रेरणा भेटते. या टेक्निकमुळे आपला आळस, कंटाळा कमी होतो, कारण जेव्हा आपण रेग्युलर ब्रेक्स घेऊन अभ्यास करतो तेव्हा आपला माइंड रिफ्रेश होतो आणि आपण एनर्जाइज राहतो. मित्रांनो, हा आपला study tips चा तिसरा व्हिडिओ आहे. तुम्ही आधीचे देखील बघू शकता आणि तुमच्या मित्रांबरोबर शेअर करू शकता. पण एक लक्षात ठेवा, तुमच्या अभ्यासाशिवाय कोणताही व्हिडिओ इम्पॉर्टंट नाही. असे self improvement व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा.